का गावांत काले, काले पंचायती स्मारक क्लिनिंग म्हणून एक प्रोग्राम आम्हाला प्रदेशात दिल्ला असा त्या निमित्तान आम्ही हंगा सगळे जमलेले आसात आमच्या मध्ये आमच्या संघाचे आमदार डॉ गणेश भाऊ त्याच बरोबर आमच्या मंडळाचे जनरल सेक्रेटरी शिरीष आणि आमचे साती पंचायतीचे सरपंच पंच आणि सगळे हंगा बीजेपीचे कार्यकर्ते पहिले सुवाते ह सगळ्यांचे अभिनंदन करता कारण शॉर्ट नोटिसां भेटूर हा खूप आमचे कार्यकर्ते जमले आणि ह्या क्लिनीन ड्रायवाक सगळ्यांनी सपोर्ट केलो आणि सगळ्यांनी पार्टिसिपेट झाले हा चढ काय उलयना कारण ह्या निमित्तान हो एक आम्हाला प्रोग्राम पार्टीन घालून तो एक सक्सेसफूल केलो त्या खाती हा सगळ्यांचे अभिनंदनही करता आणि आभारीही असा या उतरार हा आमचे मनाधीक आमदार जे असतात ते एक दोन उतरं तुम्ही सांगतले अध्यक्षांग त्या प्रमाणे तो कार्यक्रम आमका तेरा ते पंधरा ऑगस्ट ह्या मध्ये करतो एक तीन चार कार्यक्रम असलेले एक लास्ट कार्यक्रम असता फाल्याचा ध्वजावंदन करून आम्ही तेरा तारखेक म्हणजे काल आमची एक सगळी मंडळाची मिटींग झाली वळसय हा आणि कशा पद्धतीने कार्यक्रम ठरले त्या कार्यक्रमा भीत तेरा तारखे सगळ्यांनी सकाळी इकडाच्या आपल्याला तिरंगा कटुंब कार्यक्रम चौदा तारीख आज आज कार्यक्रम असलेला तो कार्यक्रम स्मारक जे पण स्वतंत्र सैनिकाचे ते थं आजूबाजू सगळे स्वच्छ करपाची करची देखभाल कर्यक्रम असलेला आम्ही सगळे काले पंचायती हंगा सगळ्या सारड्या मतदारसंघाच्या सगळ्या पंचायतीचे सरपंच पंच बाकीचे प्रमुख कार्यकर्ते आमचे अध्यक्ष बाब आणि जनरल सेक्रेटरी शिरीष देसाई हे आमच्या मध्ये हजर असा त्याचप्रमाणे आमचे पी सुवर्णा तेंडुलकर आणि बाकी सगळे या मतदारसंघाचे खो कसलो कार्यक्रम असो सगळे आमचे कार्यकर्ते उमेदिन एकटे जातात आणि खाय कोनशां कार्यक्रम असले मतदार मतदारसंघाचे थंय वचून सगळे हिरीन भाग घेत आणि त्याचप्रमाणे होई कार्यक्रम हा ज्लो असा हा सगळ्या कार्यकर्त्याचे अभिनंदन करता त्याचबरोबर सगळ्यांचा हा आभारी असतं